मागील दोनच दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी एकत्र येत Indapur तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. आणि यानंतर आज Supriya Sule यांनी पृथ्वीराज जाचक यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. खरं तर पृथ्वीराज जाचक हे अजित पवारांसोबत गेल्यानं छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरदचंद्र पवार पक्षाचं पॅनल असणार का, नेमकी पक्षाची भूमिका काय असणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. अखेर Supriya Sule यांनी या भेटीमागचं कारण आणि आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. आमची शेतकरी हिताची भूमिका आहे. जाचक कुटुंबाशी कौटुंबिक संबंध आहेत. छत्रपती साखर कारखानाबाबत पृथ्वीराज जाचक नेतृत्व करणार असतील तर आमचीही तीच इच्छा आहे आणि बाकीचे पक्षही असंच म्हणत असतील तर मग राजकीय मतभेद बाजूला ठेवून शेतकरी केंद्रबिंदू मानून काम करण्याची इच्छा असेल तर ही गोड बातमी आहे असं म्हणत त्यांनी एक प्रकारे पृथ्वीराज जाचक यांना आपला पाठिंबा दर्शवलाय. तर या भेटीत नेमकी काय चर्चा झाली याचं पृथ्वीराज जाचक यांनी देखील स्पष्टीकरण दिलंय.
आमची आधीपासून भूमिका आहे की कुठल्याही ती साखर कारखान्यामध्ये राजकारण येऊ नये. तो हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा काही राजकीय विषय नाही. त्याच्यामुळे बापूंचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं, पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांसाठी राहिलेला आहे. त्यामुळे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवार साहेब हे अनेक सहा दशकं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आणि देशात काम करतायत आणि जाचक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे. या सगळ्याची सुरुवात ही जाचक कुटुंबाने केली. त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे. आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद ठेवून जर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठी.
ताईंचा आज पूर्वनियोजित दौरा होता, चार दिवसापूर्वी ठरलं होतं. त्या दौऱ्याची कल्पना आदरणीय अजितदादांना सुद्धा आहे आणि ताईंचे संपूर्ण संपूर्ण कुटुंबीय, पवार कुटुंबीय या छत्रपती कारखान्याच्या संस्था संस्थामध्ये कार्यरत होती सगळी. पहिल्या संस्थापक बॉडी ताईंचे आजोबा होते. तेव्हा कारखान्याबद्दल पवार कुटुंबियांना सगळ्यांना एक विशेष आस्था आहे आणि एक सहकारी साखर कारखाना म्हटलं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचा प्रपंच असतो. त्यासाठी त्यांनी सांगितलं, त्यांनी पाठिंबा जाहीर केला आणि आहेत पॉझिटिव्ह आहे कारखान्याबाबतीत. कारखान्या शेवटी शेतकऱ्याचं कारखाना चांगलं अशीच त्यांची भूमिका आहे.